गणेशोत्सवात एक असं दिसून येतं की वेगवेगळ्या रूपामधली गणेश मूर्ती घेतली जाते, कृष्णाच्या रूपातली, साईबाबांच्या रूपातली, शिवरूपातली. तर गणेश उत्सव साजरा करत असताना मूर्ती कोणत्या स्वरूपातली असेल, कोणत्या रूपातली घ्यावी?
भगवान गणेशांची जी शुद्ध स्वरूपाची मूर्ती आहे तीच घ्यावी. अनेक लोक गणेशजींच्या मूर्तीवर कोणी साईबाबांचं प्रकार करतात, कोणी गणेश, ज्यांना जिथे श्रद्धा आहे, जे श्रद्धास्थान लोकांचे, कोणी गजानन महाराजांचं रूप देतात, कोणी गणपतीला शंकराचं रूप देतात, कोणी असे ज्यांचे ज्यांचे जे श्रद्धास्थान आहे त्यांचा एक रूप त्याच्यात बघण्यासाठी प्रयत्न करतात. पण अशा मूर्ती कधीही गणेश उत्सवात चालत नाही. फक्त प्युअरली शुद्ध गणेश मूर्तीच फक्त असणं आवश्यक आहे. एक सोंडेचा गणपती ज्याला आपण म्हणतो त्याच प्रकारची शुद्ध स्वरूपाची असणारी शाडू मातेची मूर्ती ही पूजनासाठी घरात ठेवावी. अशा प्रकारची मूर्तीची स्थापना दहा दिवस करावी. त्याच्यामुळे आपल्याला सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर प्राप्त होतं. अशा प्रतिकृती असलेल्या दुसऱ्या मूर्त्या ह्या ग्राह्यशास्त्रात नाही आणि त्या करू पण नाही, कारण दोन्ही मूर्ती एकत्र कधीच येत नाही. देवता ह्या आपल्या श्रद्धास्थाना ज्या असतात ते त्या त्या प्रकारच्या असतात. इष्टदैवत, उपास्यदैवत आणि कुलदैवत असे तीन प्रकारचे दैवत शास्त्रात सांगितले. तर ही जी आपली उपास्य देवता असतात, म्हणजे ज्यांची तुमची श्रद्धास्थान आहे, कोणाचे गजानन महाराज असेल, कोणाचे साईबाबा असतील, कोणाचे अजून वेगवेगळ्या प्रकारचे महाराजांचे जे काही असतील, याप्रमाणे त्या मूर्ती तुमची उपास्य दैवत झाले. त्यामुळे त्यांची पूजा ही त्या प्रकारे त्यांच्याच स्वरूपात केली पाहिजे. गणेशजी हे आपले आधिदैविक, आधिभौतिक आणि आध्यात्मिक ताकद असलेली दैवत आहे, जे आपल्याला उत्सवप्रधान देवता आहे. फक्त गणेशोत्सव हा भाद्रपद चतुर्थीपासून अनंत चतुर्दशी हा दहा दिवसच असतो. त्यामुळे फक्त शुद्ध स्वरूपातली शाडू मातेची गणेश मूर्तीच असावी, दुसऱ्या कोणत्याही प्रतिकृती त्याला आपण असलेल्या आणू नये, हे महत्त्वाचं आहे. आणि ते केलं असताना आपल्याला सुख, शांती, समृद्धी प्राप्त होईल.